10 दिवसांची अविरत सेवा केल्यानंतर आज आपल्याला गणपती बाप्पाला विसर्जन देण्यासाठी इथे उपस्थित असलेला हा भाविक वर्ग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण या भाविक वर्गाशी चर्चा करणार आहोत. नक्की हा जो सोहळा आहे, आज गणपती बाप्पाचं विसर्जन होत आहे. अतिशय जड अंतकरणाने हे विसर्जन बाप्पाचं होत असताना या ठिकाणी भाविक वर्ग आपल्याला उपस्थित असलेला पाहायला मिळत आहे. आपण या भाविक वर्गाशी चर्चा करणार आहोत. आपण या भाविक वर्गाशी चर्चा करणार आहोत. नक्की त्यांना हा आनंद कसा वाटतोय. या ठिकाणी महिला भक्त आहेत, या महिला भक्तांशी आपण चर्चा करणार आहोत. आपल्याला समोर जर पाहिलं तर आकर्षक अशी गणपती बाप्पाची मूर्ती श्री शंकराच्या भूमिकामध्ये आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. छान असं मंडळ आहे. आपण या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातील या ज्या महिला भक्त आहेत यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय हा सोहळा आहे, काय हा आनंद आहे, 10 दिवसाची अविरत सेवा आणि आज आपण जड अंतकरणाने गणपती बाप्पाला निरोप देत आहात, काय वाटतं?
खूप वाईट वाटतंय. 10 दिवस कसे गेले कळलं नाही. आम्ही महिलांनी खूप उत्साहात 10 दिवस सर्व एन्जॉय केला. म्हणजे पारंपरिक पद्धतीनं कुठे खेळ खेळ त्यात सगळ्या म्हणजे महिला उपस्थित राहिल्या. रात्री 12-1 वाजेस्तोपर्यंत आम्ही खूप मज्जा केली. आज असं मग खूप वाईट वाटतंय की 10 दिवस कधी झाले हे कळलंही नाही आणि आता परत आम्हाला वर्षभर त्यांच्या गणपती बाप्पा येण्याची वाट बघायची आहे.
अच्छा, आपलं हे जे गणेशोत्सव मंडळ आहे, गणेशोत्सव मंडळाचं नाव काय आहे आणि किती वर्षापासून आपण हे गणपती बाप्पाचा उत्सव सोहळा साजरा करत आहात?
गणपती मंडळाचं नाव आहे श्रीगणराया मित्र मंडळ आणि 16 वर्ष झालेले आहेत ह्या गणपती मंडळाला स्थापन करून. त्या 16 वर्षापासून त्यांची हीच परंपरा चालू आहे आमच्या मंडळाची.
हे मंडळ कुठलं आहे, कोणत्या ठिकाणावरून आपण आज गणपती बाप्पाला विसर्जन देण्यासाठी, निरोप देण्यासाठी नीरा नदीवरती आलेला आहात?
श्रीरामनगर, जुना फलटण रोड, लोणंद येथून आलेलो आहे आम्ही.
अच्छा, किती लोकांचा सहभाग असतोय आज 10 दिवसामध्ये या सेवेमध्ये? किती महिला आणि किती पुरुष सहभागी असतात, कार्यकर्ते सहभागी असतात?
कार्यकर्ते, महिला आणि सगळे धरून 150 लोक तरी सहभागी असतात या कार्यक्रमात.
काय काय कार्यक्रम साजरे होतात? आपण दुसऱ्याही महिला आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगताल, कशा पद्धतीने हा उत्साह साजरा होतो आणि काय काय आपण गणपतीचे 10 दिवस साजरे होत असताना काय काय उपक्रम साजरे केले जातात?
आम्ही सर्व महिलांसोबत संगीत खुर्ची वगैरे कपल मध्ये घेतली गेली वगैरे, मुलांना लहान मुलांचे नवीन नवीन वेगवेगळे खेळ खेळ आणि नंबर कोणाचाही काढला नाही, सर्वांना प्राइज दिले गेले आहेत. लहान मुलांपासून सगळ्या मुलांना खेळ खेळवले.
हा आनंद साजरा केल्यानंतर आज निरोप देतोय, काय भावना आहेत सर्वांच्या वतीने?
आम्हाला तर खूप दुःख पण होते, आमचे बाप्पा चाललेत. आमची मुलं सगळे म्हणतात की आता 10 दिवस आम्ही इतका एन्जॉय केला, आता आम्ही कशात हे होणार मग्न सगळे म्हणून.
या ठिकाणी महिला अगदी गणेश भक्त आहेत, बाल गणेश भक्त आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगशील, काय वाटतं तुला, आज गणपती बाप्पा चाललेत, काय वाटतं? 10 दिवस आनंद घेतला, काय हा आनंद होता, कसं साजरा केला, काय मजा केली?
आधी 10 दिवस आपण खूप मजा केली गणपती बाप्पा बरोबर. आता गणपती बाप्पा चालले त्यामुळे आता खूप वाईट वाटतं की बाबा गणपती बाप्पा चालणार.
वाईट वाटतंय म्हणजे काय काय केलं गणपती बाप्पाचे 10 दिवस साजरे करत असताना?
आरती केली, खूप मजा केली, प्रसाद खाल्ला, एवढी सगळी आम्ही मस्ती केली गणपतीच्या 10 दिवसात.
आज गणपती बाप्पा चालले, काय वाटतं, कसं वाटतंय, दुःख होतंय?
हा, पण आता एवढे 10 दिवस आपण गणपती बाप्पा बरं हसत खुशीत राहिलो, आता चालल्यात मग छान नाही वाटत ना गणपती बाप्पा जाताना.
पाहतोय आपण या ठिकाणी बाल गणेश भक्त असतील, हे जे सगळे प्रौढ महिला आहेत, अगदी गणेश मंडळातील हे कार्यकर्ते आहेत, यांच्याकडून आपण या भावना व्यक्त केल्या. आणि पाहतोय आपण या ठिकाणी बाल गणेश भक्त हे आपल्याला या ठिकाणी गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी आलेला पाहायला मिळतोय. सर्व हे महामंडळ आणि महिला मंडळ असेल किंवा गणेश भक्ताचे हे सर्व गणपती बाप्पाचे कार्यकर्ते असतील, यांच्याशी आपण संवाद साधला. महामराठी न्यूज साठी मी उमेश जगताप, नीरा नदीवरून. घोषणा दे की नीरा नदी तीरावरती उपस्थित असलेले पाहायला मिळत आहेत. गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यासाठी आलेले हे सार्वजनिक गणपती मंडळ आहे. या गणपती मंडळाचं नाव आहे वाळूतला राजा म्हणून हा गणपती बाप्पा लोणंद या ठिकाणचा आहे आणि प्रसिद्ध असा हा गणपती आहे. या गणपती बाप्पाचे जे कार्यकर्ते आहेत, गणेश भक्त आहेत, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. हा 10 दिवसाचा गणेशोत्सव सोहळा कशा पद्धतीने आपण साजरा करता, दरवर्षी कशा पद्धतीने गणपती बाप्पाची सेवा आपल्या हातून होत असते?
सेवा आमच्यापाशी आता कमीत कमी 48 वर्ष झाले आमची परंपरा चालू आहे गणेश भक्तांची. आणि नवनवीन उपक्रम, लहान मुलांचे कार्यक्रम, होम मिनिस्टर कार्यक्रम 10 दिवस घेतले जातात. आणि गणपतीची आरती ते 2 टाइम होते. बाकीचे अजून आमचे दोस्त बोलते.
हा जो 10 दिवसाचा उत्सव असतो हा कशा पद्धतीने आपण साजरे करत असतो?
10 दिवसाला रोज आम्ही नवनवीन कार्यक्रम घेतो. बारक्या शैक्षणिक व मुलांचे वगैरे काय असेल ते, परत त्यांचं ते संध्या शेवटच्या दिवशी पूजेच्या दिवशी आम्ही त्यांना सगळ्यांना गिफ्ट देतो. म्हणजे ते सगळं आमच्या ह्याने करतो. साहित्य म्हणजे शालेय साहित्य सगळे देतो आम्ही त्यांना.
या ठिकाणी महिलाही गणेश भक्त आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. काय सांगताल, कशा पद्धतीने हा जो उत्सव आहे कशा पद्धतीने आपण साजरे करता, काय वाटतं आज गणपती बाप्पाला निरोप देताय, कसं वाटतंय?
खूप दुःख वाटतं, गणपती बाप्पा चालले तर खूप खूप आमच्या म्हणजे मंडळ खूप छान आहे. आमच्या मंडळाचं नाव आहे वाळूतला राजा मित्र मंडळ. एवढंच बोलू शकतो.
10 दिवस काय काय, कसा उत्सव हा साजरा होतो, कसा आनंद?
आम्ही पहिल्या दिवशी संगीत, दुसऱ्या दिवशी संगीत खुर्ची, टिपऱ्या, लिंबू चमचा, ही गिफ्ट वाटप केले. खूप खूप मजा केली आम्ही.
मत आहे की आज गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस अनंत चतुर्थी. आज अनंत चतुर्थीला सर्व हे गणेश भक्त नीरा नदीवरती एकत्रित आलेले आपल्याला जड अंतकरणाने गणपती बाप्पाला निरोप देताना आपल्याला पाहायला मिळत आहे.